अमल मिटकरी हे कोण आहेत अजितदादाच्या बंगलेवर एखाद्या ऑपरेटर कमी का मी म्हणतोय नाही मला माहीत नाही ना विचारलं पाहिजे अमल विटकरी कोण आहे अमल मिटकरी जर एखाद्या दादांच्या बंगलेवर कुणाचा फोन आला रेकॉर्ड कोणाकडे असू शकतं ऑपरेटर कर म्हणून मी म्हणलो की ऑपरेटर आहेत का मला माहित नाही कोण अमोल मिटकरी तर अमोल मिटकरी हे मी काय एवढं कुठलं दिग्गज नाव कुठलं बघितलं नाही कुठे ट्विट करू शकतो त्याची दखल घ्यावं लागतं दखल पात्र माणसाची दखल घ्या त्याच्यामुळे दखल घ्यायच्या विषयातला येत नाही त्याच्यामुळे हा विषय काय नाही त्यांनी आणखी काहीतरी ट्विट ही केलेलं बघितलं व्हिडिओ दाखवला माझ्या पीईने मला का, का की त्यांनी कुठंतरी म्हणलं की हे यांच्या संपर्कात आहे ती ते त्यांच्या संपर्कात आहे हे ते संपर इकडे येणार संपर्कात राहिले कुणाच्या कोणा हे इकडे येणार ते आठ खासदार आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबाचे निवडून आले आणि एखादा खासदार माझ्यासारखा कुणाच्या संपर्कात गेला काय होईल त्याला पब्लिक तर मारेनच माझ्या घरात मला वडील मारतील माझी बायको मला नाश्त्याला द्यायचे नाही एवढी परिस्थिती होईल एवढंच नाही लॉ पॉइंटवर कुणाला येता ते कुणाच्या संपर्कात तर ज्यांचा एखादा खासदार आहे त्याला आमच्या आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांच्या संपर्कात येता येईल आणि ह्यांच्यावर काय बोलायचं किंवा काय नाही आदरणीय आमच्या युवकाचे प्रदेशाध्यक्ष महेबूबाई यांनी सगळे डिटेल्स सांगितले ते चांगलं बोलले त्याच्यामुळे आता मी काय त्याच्यावर बोलायची प्रतिक्रिया मी खासदार आहे मी कुणावर बोललो पाहिजे की मी ठरवे मला कुणाला काय राजकारण करायचं ते करू दे विषय कुठं आहे की यांनी काय ट्विट आणि त्याला काय उत्तर द्यायचं त्याला उत्तर काय द्यायचं कशामुळे द्यायचं उत्तर कशाला ह्या विषयाला विनाकारण बगल देणे विनाकारण कुठं तरी नेणे हा विषय वेगळा आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबाची जी ताकद या महाराष्ट्रात आहे देशात आहे देशानं बघितली ते आदरणीय साहेबाच्या विषयाच्या ताकदीत मला फचवता येईल मग कुठंतरी संभ्रम निर्माण करायचं काम ठीक धन्यवाद